अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा tarak mantra. तारक मंत्रांचा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की तारक मंत्राचं अनुष्ठान जे असतं ते कसं करावं, कोणी करावं, कशा पद्धतीने करावं आणि काय करावं. तर या गोष्टींना बऱ्याच लोकांना अनुभव देखील येत असतो. आणि tarak mantra हा असा आहे की स्वामींनी स्वमुखातून सांगितलेला आपल्याला संजीवनी म्हणून ओळखला जातो. tarak mantra जो कोणी मनापासून पठण करतो, एक एक शब्दाचा अर्थ घेऊन जो कोणी पठण करत असतो तो रडल्याशिवाय राहत नाही. हे मी तुम्हाला शब्द देते, 100% हा रिझल्ट आहे. आणि स्वतः तुम्ही स्वामींसमोर बसा, देवघरासमोर बसा, तुम्हाला अनुभव येतोच येतो. तर आजचा विषय आपला होणार आहे तारक मंत्राविषयी. तारक मंत्राचं अनुष्ठान जे असतं ते आपण कसं करायचं असतं. आपली 21 दिवसाची सेवा जी आहे 11 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत जी काही आपण छोटी मोठी सेवा करणार आहोत त्यामध्ये tarak mantra देखील आपण घेणार आहोत. tarak mantra हा 11 वेळा पठण करणार आहोत. तर पठण करत असताना तारक मंत्राचं अनुष्ठान देखील एक आपलं होऊन जाणार आहे. तर आपण tarak mantra म्हणत असताना पाणी आपण बनवायचं आहे तारक मंत्राचं आणि ते तीर्थ बनवल्यानंतर ते तीर्थ आपल्या घरातील सगळ्याच व्यक्तींना द्यायचंय, आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या महाराजांचं संरक्षण हे लाभत असतं, महाराजांची कृपादृष्टी लाभत असते, महाराजांकडून आपल्याला बळ हे मिळत असतं आणि आपलं मन हे खंबीर होत असतं. आपल्या मनात कुठल्याही प्रकारची म्हणजे किंतु परंतु जे असतं ते आपल्या मनात प्रश्न राहत नाही आणि आपलं मन हे खूप स्ट्रॉंग बनून आपण महाराजांच्या म्हणजे पूर्ण शरण जात असतो महाराजांच्या. लक्षात घ्या, जेव्हा आपण पूर्ण मनापासून tarak mantra बोलतो तेव्हा. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तारक मंत्राचा पठण करत असताना तारक मंत्राचा प्रत्येक शब्दाचा तुम्हाला अर्थ घ्यायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा शब्द जो आहे ना त्याचा तुम्ही स्वतः अर्थ काढा. माझ्या अंगावर काटे आले. हे बघा, तुम्हाला सांगेल, आपल्या मनाला आपण सांगायचं आहे. तुम्ही एकदम हळूवारपणे एका वेळी म्हणा, पण ज्यावेळी तुम्ही एका वेळी अर्थ घेऊन म्हणाल ना तेव्हा तुम्हाला स्वतःच डोळ्यात अश्रू येतील. हे मी तुम्हाला शब्द देते. महाराज आपल्याला स्वतः सांभाळून घेत असतात, त्यांचं बळ आपल्याला लागत असतात आणि अशक्य अशा गोष्टी ज्या असतात त्या शक्य करत असतात, ते म्हणजे आपले महाराज. म्हणून तुम्हाला सांगेल, नक्कीच अनुष्ठान करा. आपले जे 21 दिवसाची सेवा चालू होणार आहे त्या दिवसांमध्ये, तर आपल्याला अनुष्ठान करण्यामध्ये संकल्प तुम्हाला करायचा असेल तर जेव्हा आपण तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत जे काही करायची असेल सेवा, जप करायचे असेल जप, किंवा नुसतं आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं असेल तरी देखील आपण संकल्प करू शकतो. यथाशक्ती शब्द तुम्ही वापरलात तरी देखील चालेल, किंवा 21 दिवस तुम्हाला सेवा करायची असेल तरी देखील चालेल. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे महाराज उभे राहण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची असते. त्यांचं मन हे स्ट्रॉंग बनण्यासाठी, कोणी जर घाबरत असेल आपल्या घरामध्ये तर त्यासाठी सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. किंवा कुणी परीक्षा वगैरे देत असतील तर त्यांच्या पाठीमागे बळ पाहिजे आपल्याला, त्यासाठी करू शकतो. कुणी आजारी व्यक्ती असेल त्यासाठी आपण हे करू शकतो. सगळ्या कामासाठी वापरला जाणारा मंत्र महाराजांचा म्हणजे तारक मंत्र म्हणजे संजीवनी, हे लक्षात घ्या. तर तुम्हाला सांगितलं सगळ्यात आधी पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करा. संकल्प करणं आणि सोडणं म्हणजे एकच असतं, काही हरकत नाही. पहिल्या दिवशी करा, त्यानंतर महाराजांचा अभिषेक वगैरे करा. पहिल्या दिवशी सुरुवात करू आपण, तेव्हा आपण म्हणत असताना आपण जेव्हा बसत असतो तेव्हा ग्लासमध्ये पाणी घ्या. काचेचा ग्लास तुम्ही घेतला तर अतिउत्तम, नसेल तुमच्याकडे तर स्टीलचा घेतला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला स्टीलचा ग्लास किंवा मग तांब्या घ्या, जे काही असेल ते घेऊ शकतात. आणि आपल्याला घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसत असताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. संकल्प काय वगैरे पहिल्या दिवशी करा. महाराजांना आपण प्रार्थना करावी, कशासाठी करतोय, काय करायचंय ते सगळं काही सांगायचं. महाराजांना सांगायचं की ही सेवा माझ्याकडनं करून घ्या. या पद्धतीने रोज आपण तारक मंत्राची सेवा आपण अनुष्ठान जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा तुम्हाला सांगेल, आवर्जून सांगेल, स्वामी स्तवन हे म्हणायचंच आहे. दररोज तुम्हाला स्वामी स्तवन संकल्पयुक्त सेवा जर करत असणार तर ते तुम्हाला म्हणावं. स्वामी स्तवन म्हटल्यानंतर म्हणजे हात जोडून आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर तारक मंत्र पठण करत असताना हे मधले जे तीन बोट असतात हे आपल्याला पाण्यात टाकायचे आहेत. आणि नंतर एक मिनिट मी दाखवते. तर हा जो ग्लास असेल, ग्लासला खाली सगळ्यात आधी आसन द्यायचंय आपल्याला. ग्लास कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. देवघर असेल, देवघरासमोर तुम्ही छोटासा पाट ठेवा लाकडी, त्यावरती तुम्हाला ग्लास ठेवायचा आहे. ग्लास ठेवल्यानंतर या ग्लासमध्ये पाणी भरून ठेवा. पाणी भरून ठेवल्यानंतर मधले जे तीन बोट असतात हे मध्ये टाकावेत आणि या पद्धतीने तुम्हाला ठेवून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. ही झाली एक पद्धत तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने तुम्ही जोपर्यंत तुमचे 11 वेळा तारक मंत्र म्हटला जात नाही, डोळे बंद करून म्हणा, उघडे करून म्हणा, कसंही म्हणा, फक्त तुम्हाला सांगेल पूर्ण मनापासून तुम्हाला म्हणायचं आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ घेऊन म्हणायचा आहे, प्रत्येक शब्द महाराजांच्या चरणी लीन करून म्हणायचा आहे. या पद्धतीने हात ठेवा आणि तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तेव्हा तुम्हाला दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे, अगरबत्ती ही प्रज्वलित ठेवायची आहे या पद्धतीने. किंवा हे तुम्हाला नाही जमलं तर या पद्धतीने पाटावरती ग्लास ठेवा, त्यावरती तुमचा उजवा हात ठेवा. उजवा हात ठेवल्यानंतर आता हात माझा उलटा दिसत असेल, बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की ताई उलट दिसत आहे, कारण कॅमेरा हा सेल्फी आहे त्यामुळे तुम्हाला उलट दिसत. हा माझा उजवा हात आहे, तर तुम्ही उजवा हात असा ठेवा आणि पाण्यावरती असा ठेवून देखील तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता, या पद्धतीने करू शकता. ठीक आहे, तर तुम्ही तारक मंत्र 11 वेळा म्हणा आणि या पद्धतीने करू शकतो. आता दुसरी पद्धत, अजून एक पद्धत आहे बघा.
हा ग्लास असाच्या असा तुम्हाला ठेवायचा आहे. असा ग्लास पाण्याने भरून ठेवल्यानंतर तुम्ही तुमची नजर ही पाण्याकडे हवी, tarak mantra म्हणावा, शेजारी अगरबत्ती लावावी, अगरबत्तीचा थोडा का अंगारा जो असतो तो पाण्यात पडेल अशा प्रकारे तुम्हाला अगरबत्ती ही प्रज्वलित करायची आहे. आणि थोडा अंगारा पडला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आणि या पद्धतीने तुम्हाला नजर पाण्याकडे ठेवून tarak mantra 11 वेळा म्हणायचा आहे. या पद्धतीने हे 2-3 पद्धती असतात, जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. फक्त तुम्हाला सांगेन पूर्ण मनापासून करायचा आहे, पूर्ण जीव तोडून करायचा आहे हा मंत्र जो आहे तो. आणि हे पाणी बनल्यानंतर तुमच्या घरामध्ये थोडं शिंपडायचं आहे. महाराजांचा मंत्र जो आहे आपला षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून आपल्या घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. आणि आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, तापट व्यक्ती असेल, चिडचिड करणारा व्यक्ती असेल, घाबरटपणा असेल, जे काही तुम्हाला वाटतं अशा गोष्टी असतील तर हे पाणी तुम्ही सगळ्यांना तीर्थ म्हणून द्यायचं आहे. तर हे पाणी आपण प्राशन केल्यानंतर बऱ्याच तुम्हाला त्याचे बेनिफिट मिळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल या पद्धतीने तुम्ही अनुष्ठान करू शकतात. आणि साधी आणि सोपी सेवा आहे. अगदी तुम्हाला सुरुवातीला थोडा वेळ लागत असतो. तुम्हाला जर समजा tarak mantra जमत नसेल, बऱ्याच लोकांचा महिलांचा असा प्रश्न असतो की ताई मला लिहिता वाचता येत नाही तर मी मोबाईलवरून करू का? तुम्हाला सांगेल तुम्ही मोबाईलला लावून द्या, त्यांच्या सोबत म्हणा. कालांतराने तुम्हाला सांगते अगदी 2-3 दिवसात तुमचं पाठांतर होऊन जाईल, तुम्ही स्वतः म्हणायला लागाल, मोबाईलची गरज पडणार नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्या महिलांनी मोबाईलला तुम्ही tarak mantra लावून द्या, त्यांच्या सोबत म्हणावं. 11 आवर्तन असतात किंवा 21 आवर्तन, तुम्हाला जेवढे शक्य होतील त्या पद्धतीने. आणि या पद्धतीने तुम्ही म्हणजे शिकून देखील जाल, पाठांतर होऊन जाईल आणि नंतर तुम्ही स्वतः म्हणायला लागाल. या पद्धतीने तुम्हाला अनुष्ठान हे करायचं आहे तारक मंत्राचं. जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा या गोष्टी आल्या तर मग 4 दिवस सेवा स्किप होत असते, तर तुम्हाला सांगेल एवढे दिवस तुम्ही स्किप करा आणि त्यानंतर पुढे कंटिन्यू करू शकतात, काही हरकत नाही, तेवढे दिवस स्किप करा. तसंच तुम्हाला सांगेल सुतक आला किंवा विरधी आली तर मग तेवढे दिवस तुम्ही सेवा स्किप करा आणि पुढे कंटिन्यू करा तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. तसंच आपली सेवा चालू असताना परान्न देखील तुम्हाला वर्ज करायचं आहे. परान्न घेऊ नये कुठलीही सेवा करत असताना, टाळायचा प्रयत्न नक्कीच करायचा आहे. एवढे नियम असतात ते आपल्याला या सेवा ज्या करत असतो आपण महाराजांच्या त्यामध्ये आपल्याला पाळायचे असतात. अगदी साधं आणि सोपी पद्धत आहे, तर नक्कीच या पद्धतीने सगळ्यांनी करा आणि या सेवेचा लाभ घ्या. नक्कीच 21 दिवसाची सेवा करून बघा, तुम्हाला बऱ्याच प्रकारे फायदा बघायला मिळेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी सेवा असते ही पाण्यानेच का केली जाते, कारण पाणी जे हे असतं तर पाण्यामध्ये ही आकर्षण करण्याची एक पॉवर असते, हे लक्षात घ्या. लवकर अट्रॅक्ट करण्याची जी पॉवर असते ही पाण्यामध्ये असते. म्हणून आपण जे मंत्र स्तोत्र बोलत असतो त्याचं अट्रॅक्शन जे असतं ते निर्माण होत असतं आणि लवकर खेचून घेण्याचं काम करत असतं. त्याद्वारे लवकर इफेक्ट हा आपल्याला बघायला मिळत असतो. म्हणून पाण्यावर हा मंत्र केला जातो. तर चला मग या पद्धतीने सेवा तुम्हाला करायची आहे. नक्कीच सगळ्यांनी सेवा करा आणि महाराजांची कृपा दृष्टी मिळवून घ्या. तर मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.